बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. संत बाळूमामा बघा नंबर 16 कारभारी बापू हातनूरकर या पालखीमध्ये भक्ताने दिले बोलेरो गाडी. या ठिकाणी श्री क्षेत्र आदमापूर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष व पाचुंदकर साहेब, कारभारी बापू हातनूरकर व सर्व भक्तजन पहाशन. बोला जय बाळूमामा.
पालखी क्रमांक 16 या बघ्यासाठी आमचे मानसिंग भैया पसुनकर आणि त्यांचे माता पिता असणारी त्यांची सहकारी त्यांनी एक निर्णय घेतला असा की सर्व काय दागदागिना, पैसा पाणी सर्व देवाला अर्पण करत असतात. न संपणारी गोष्ट म्हणजे एक बाळमाच्या बकऱ्यासाठी किंवा बाळमाला सतत फिरण्यासाठी एक बुलारा गाडी द्यायचं त्यांनी नियोजन केलं आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी गाडीसुद्धा रात्रीच आणून उभा केली. तर सद्गुरू बाळमाने त्यांना अशीच साथ करावी, मामांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सतत हवा. मामांचा आशीर्वाद ज्याच्या मागं आहे, मामा देताना भरभरून देतो आणि तो कधीच काय त्या भक्ताला कमी पडू देणार नाही आणि देऊन एवढा आमच्या सर्व मेंढक्याच्या वतीनं आम्ही भगवंताला विनंती करतो. बोला बोला बाळू.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.